मित्रांनो, कुठे चालले? Surat ला या Kesaria Textile कंपनीमध्ये. का? कारण इथे तुम्हाला थ्री पीसचं कलेक्शन पाहायला भेटणार आहे, ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आणि इथे कलेक्शन कितीला होणार आहे? फक्त तीनशे नव्याण्णवला तुम्हाला थ्री पीसचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. पण आज आपण बघूया की कलेक्शन कसं राहणार आहे आणि कशा प्रकारची क्वालिटी इथे पाहायला मिळणार आहे. तर कारण बघा, आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि त्याच्यात आलिया कट असो, तुम्हाला नायरा कट असो, तर याच्यात कलेक्शन राहणार काय तुम्ही पाहू शकता की याची सर्वात मोठी गोष्ट की तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम दिलंय. आणि आपण प्रिंट जर बघितली तर फारच सुंदर अशा प्रकारची फॉईल प्रिंट येणार आहे आणि पूर्ण फ्लावरी आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट मित्रांनो की आपण कापड जर बघितलं किंवा बॉटम जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि हो, मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवतोय ना ते वन बाय वन तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि याच्यात जे पण कलेक्शन तुम्हाला आवडणार आहे त्याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीम संपर्क करा, तिथून तुम्हाला पीडीएफ लिंक सर्व पाहायला मिळणार आहे. बघा, आता हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन दिलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये सर्वांना कम्फर्टेबल फॅब्रिक हवंय तर कम्फर्टेबल फॅब्रिक तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की आपण इकडे जर बघितलं ना, बघा मल्टी सिक्वेन्सचं पूर्ण काम येणार आहे. स्लीव जर बघितली तर स्लीववर तुम्हाला समोसा लेस विथ मल्टी सिक्वेन्सचं काम, म्हणजे ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती की Kesaria Textile Company ही मागच्या सेहेचाळीस वर्षापासून तुमच्या सेवेमध्ये, म्हणजे साडी असो, कुर्ती असो, लेगिन्स असो, प्लाझो असो किंवा लेहंगा असो, तुम्हाला ज्या प्रकारचा कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा, आता हे जर आपण बघितलं तर पूर्ण पेच बुट्ट्याचं काम आहे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा, वाव, सुंदर, आकर्षक. आणि अशा प्रकारचे जे कलेक्शन असतात ना मित्रांनो, रेअर तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि मिळतील मग त्याच्यात तुम्हाला रेट कोणीही सांगणार नाही की हे कलेक्शन कितीला आहे, कितीला आम्ही सेल आउट करू शकतो, किती मार्जिन ठेवू शकतो. का? कारण Kesaria Textile कंपनीमध्ये बारकोड सिस्टम असल्यामुळे तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. इथे आम्ही तुम्हाला गाईडलाईन देऊ, तुम्हाला सांगू. आणि सर्वात मोठी गोष्ट की आमचे सेल्स पर्सन जे आहे ना ते तुम्हाला फक्त कापड विकण्यामध्ये तुम्हाला मदत नाही करतात, तर तुम्हाला कशा प्रकारची मदत हवी आहे, कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे. बघा, आता तुम्हाला थ्री पीस मध्ये दाखवलं तर हा त्याचा दुपट्टा येणार आहे, ही त्याची बॉटम, हे सुद्धा तुम्हाला एकदम प्युअर कॉटन आपण म्हणतो ना ते तुम्हाला येणार आहे. आणि खाली जर बघितलं तर तुम्हाला बॉटम मध्ये मिररचं सुंदर अशा प्रकारचं वर्क पाहायला मिळणार आहे. आता नेक्स्ट आपण बघूया की कशा प्रकार, कारण मित्रांनो आमच्या ज्या माता भगिनी आहे ना त्यांना काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं हवंय, तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं थ्री पीसचं कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्यात तुम्हाला सायझेस जे हवे त्या तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर बघा तुम्ही पाहू शकता की काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट म्हणजे मस्तकली फॅब्रिक आपण ज्याला म्हणतो ना त्या प्रकारचं हे तुम्हाला येणार आहे. आणि याच्यात बघा ओरिजिनल मिरर दिलेले आहे, पत्ती गोटापत्तीचं वर्क येणार आहे, सुंदर अशा प्रकारचं हँडवर्क केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे असं कुठलंही कलेक्शन नाही जे तुम्हाला आवडणार नाही, कारण मित्रांनो आम्ही तुमची जी डिमांड आहे ती आम्ही ओळखतो, त्यामुळे तुम्हाला तशाच प्रकारचं कलेक्शन आम्ही शो ऑफ करतो. आणि आमची इच्छा असते की हे जे कलेक्शन तुम्ही इथून नेताय ते तुमच्याकडे जल-, लवकर विकलं जावं आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचं मार्जिन सुद्धा सेटअप हो. बघा आता हे तुम्हाला ग्रे कलरमध्ये दाखवतोय. सुंदर अशा प्रकारचं पूर्ण मल्टी सिक्वेन्सचं काम घेतलंय आणि मल्टी धाग्यांचं सुद्धा काम याच्यात घेतलंय. पण मित्रांनो बघा, आम्ही तुम्हाला शो ऑफ करतो की थ्री पीस आहे, पण आता थ्री पीस मध्ये बघा तुम्ही पाहू शकता पॅन्ट किती सुंदर घेतली आणि टोन टू टोन मध्ये तुम्हाला हे कलर येणार आहे. आणि याचा दुपट्टा जर बघितला तर ऑर्गेन्झा मध्ये येणार आहे बघा तुम्ही. आणि दुपट्टा पण कसा आहे, पूर्ण फुल वर्क तुम्हाला येणार आहे. साईडला तुम्ही पाहू शकता, म्हणजे पूर्ण सव्वा दोन अडीच मीटरचा हा दुपट्टा तुम्हाला येणार आहे. आणि याच्यात आपण जर कॉन्सेप्ट बघितलं तर तुम्ही माझ्या चारही बाजूला पाहू शकता की किती जबरदस्त अशी रेंज इथे आलेली आहे मित्रांनो. पण माझी तुम्हाला विनंती आहे की लोकांच्या बोलण्यावर जाऊ नका, का कारण जे सर्व चमकतं ते सोनं नसतं मित्रांनो. त्यामुळे आपल्या विवेक बुद्धीचा विचार करा, वापर करा आणि इथे या बघा की Kesaria Textile Company जी तुमच्या सेवेत अहोरात्र काम करते आणि तुमचे जे कमेंट्स असतात, तुमचे जे पॉइंट्स असतात त्यांच्यावरती आम्ही रिसर्च करत असतो की आणखी काय नवीन, आणखी काय नवीन. तर तुम्ही आम्हाला कमेंट करत चला आणि मेसेजमध्ये तुम्ही सर्व सांगा की तुम्ही कुठून बोलताय, कशा प्रकारची रेंज हवी आहे, कशा प्रकारचे तुम्हाला कलेक्शन हवं आहे. कारण इथे कलेक्शनची कुठलीही कमी नाही मित्रांनो, कमी फक्त तुमची येण्याची आणि इथे आले तर ती सुद्धा कमी पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन पॅटर्न्स कसे वाटले नक्कीच कळवा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.